साईराम. आजचा दिवस हा अत्यंत पवित्र, मंगलमय आणि भक्तीने ओथंबलेला आहे. आपण सारे इथं जमलो आहोत आपल्या परमपूजनीय गुरुवर्य श्री हरिभक्त पारायण अरुणगिरी महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त. जीवनात एखादा दिवस असा येतो की तो केवळ एखाद्या व्यक्तीचा जन्मदिवस राहत नाही, तर तो फक्त आयुष्याचा एक नवा प्रकाश निर्माण करून देणारा दिवस ठरतो. आजचा दिवस तसाच आहे. आपल्या सर्वांच्या मार्गदर्शक दीपस्तंभाचा, आपल्या अंतरंगात भक्तीचा दीप पेटवणाऱ्या हर हरिभक्तपारायण अरुणगिरी महाराजांचा जन्मदिवस आहे. ब्रह्मलीन परमपूज्य नारायणगिरी महाराज यांच्या सरला बेटाजवळील धार्मिक भूमीवर अडबंगनाथ संस्थांच्या माध्यमातून भक्ती, सेवा, साधना, संस्काराचा झरा अखंड वाहतोय. या झराचे स्तोत्र आहेत आपले पूजनीय महाराज अरुणगिरी महाराज. हे केवळ मठाधिपती नाहीत, तर ते एक विचार प्रवाहक आहे, एक साधना आहे, एक प्रेरणा आहे. त्यांच्या मुखातून निघणारे प्रत्येक शब्द भक्ताच्या हृदयात रामनामाचे बीज रोवतात. त्यांची वाणी म्हणजे साक्षात परमेश्वराचे आशीर्वचन. महाराजांनी आपले संपूर्ण आयुष्य ईश्वरभक्ती, सेवा, समाज उन्नतीसाठी अर्पण केले आहे. त्यांच्या बालपणापासूनच साधनेची आवड होती. लहान वयातच त्यांनी संतांच्या वाङ्मयाचा अभ्यास करून त्यातील सार आपल्या जीवनात उतरवले आहे. आज अडबंगनाथ संस्थानचे मठाधिपती म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या व्यक्तिगत महत्त्व अहंकाराचा किंचित अंश नाही. त्यांचे प्रत्येक कार्य सेवा परमधर्म या तत्वावर आधारित आहे. महाराजांनी फक्त भक्तीच नाही तर समाजसेवा ही आपले कर्तव्य मानले आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक सामाजिक उपक्रम चालतात. गरीब विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सहाय्य, वृद्धाश्रमातील सेवा, वृक्षारोपण, पर्यावरण, व्यसनमुक्ती अभियान, स्त्री शक्ती जागरण कार्यक्रम आणि सर्वात मोठे म्हणजे मानवतेची शिकवण. त्यांचा संदेश नेहमी एकच असतो, देश सर्वत्र आहे, सर्व देव सर्वत्र आहे, पण प्रथम तो तुझ्या मनात आहे. आज अडबंगनाथ संस्थांच्या भक्ती परिवारात किती मोठा आहे हे आपण पाहतच आहे. पण ही संख्या नव्हे तर भक्तांचा भाव हेच महाराजांचे खरे बळ आहे. भक्तांच्या प्रत्येक मनात त्यांच्याविषयी अपार प्रेम, आदर आणि कृतज्ञता आहे. महाराज प्रत्येक भक्ताला नावानिशी ओळखतात, त्यांच्या दुःखात सहभागी होतात आणि आनंदात मार्गदर्शन करतात. हेच गुरुतत्वाचे खरे वैशिष्ट्य आहे. माझ्यासाठी तर महाराज फक्त गुरु नाहीत, ते माझ्या जीवनातील दिशादर्शक तारा आहे. मी जेव्हा जीवनात गोंधळलो, खचून गेलो, तेव्हा महाराजांच्या एका वाक्याने माझा मार्ग उजळला. त्यांच्या शिकवलेली साधना, सेवा, सद्दर्शन हे माझ्या आयुष्याचे तीन पाया झाले. आज मी जो आहे तो बोलतोय तो त्यांच्या आशीर्वादानेच. म्हणून महाराज नेहमीच सांगतात, भक्ती केवळ मंदिरातील नाही तर ती मनातली असते. जो इतरांना आनंद देतो तोच खरा भक्त. सेवा केली की ईश्वर तुझ्यातच वास असतो. या विचारांनी हजारो भक्तांचे जीवन बदलले आहे. त्यांच्या प्रवचनात केवळ शब्द नसतात, ते अनुभव असतात. प्रत्येक श्रोत्याला वाटते ते माझ्यासाठीच बोलत आहे.
आज आपण सर्वजण केवळ वाढदिवस साजरा करत नाही, तर त्यांच्या अखंड साधनेचा, त्यागाचा आणि प्रेमाचा उत्सव साजरा करत आहोत. हा दिवस आपल्या प्रत्येक आयुष्यात नवी प्रेरणा घेऊन येवो. या प्रसंगी मी अडबंगनाथ संस्थांच्या सर्व कार्यकर्त्यांचे, सर्व सेवेकरांचे, भक्त परिवाराचे मनपूर्वक आभार मानतो, कारण या सगळ्याच्या प्रेरणामुळेच कार्य इतक्या मोठ्या प्रमाणात घडते. चला, आपण सर्वांनी आज या शुभदिनी एक संकल्प करूया की महाराज महाराजांच्या शिकवणीप्रमाणे प्रत्येक दिवस भक्ती, सेवा, प्रेमाने जगू. आपण त्यांच्या कार्याचा प्रसार करू, त्यांच्या विचारांचा दीप समाजात पेटवत राहू आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जीवनात शांतता, समाधान आणि सद्भावनेचा प्रसार करू. चला, सगळे भक्त परिवार एकत्र येऊन उद्धार करूया. जय श्री अडबंगनाथ अरुणगिरीजी महाराज.